आणि सरळ रेषेत घेत जाय.
नंबर एक वाले नांगरावणी वाले आता.
शेतकरी बंधूंनो राम राम. हे बघा, आपण आज या ठिकाणी आधुनिक यंत्र आधुनिक शेती आधुनिक यंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर या ठिकाणी आपलं यंत्र हे ऊस फोडणं सुरुवात केलं आहे. तर आपण या ठिकाणी आपल्या आपल्या गावचे काही ज्येष्ठ आणि वरिष्ठ मंडळी आहेत, तर त्यांना आपण या विषया ऊसाच्या फोडणीच्या विषयाची माहिती विचारू. तर या ठिकाणी आपले शेतकरी गंगाराम मावकाळे, उपसरपंच माननीय श्री विश्वनाथराव माने, तसे एकनाथराव शितळे, इकडं बाजीराव दवणे आणि बाळू पांचाळ. थोडं जवळजवळ आहे ना, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, एकदम
इकडे बरोबर बरोबर आहे अलीकडे.
जवळ जवळ जवळ.
जवळ आहे असं. या जवळ आणखी आणि जवळ या. तर राम राम मंडळी.
राम राम राम.
राम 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 राम
तर आपल्याला हे जे काम झालं आहे आपल्या ऊस फोडणीचं, तर ह्या अत्याधुनिक यंत्रणा आपण जे काम करण्याचं यंत्र आणलेलं, तर या यंत्राचं काम तुम्हाला कसं वाटतं, थोडीशी माहिती सांगा, कसं व्हायलं ते.
अच्छा, एकदम चांगलं आहे ते.
हां,
आणि विशेष म्हणजे अं, हे नवीन टेक्निकल जे आपल्याला वापरायचे आणि लवकरात लवकर आणि मजुराची न अं, हे बैलाची किंवा मजुराची गरज न लागता हे तंत्रज्ञान एकदम मस्त आहे.
अच्छा, हां हां, अच्छा. बरं, हे तिरीनं जे ऊस फोडतात काय शेतकरी, तर तिरीनं ऊस फोडणं हे योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही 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 ते योग्य नाही ते.
तर मग ह्या यंत्रणा ऊस फोडल्याच्या नंतर समजा तुमचं समजा याच्यामध्ये आपलं
नाही नाही, एकदम बेस्ट आहे. जसं आपण पारंपरिक पद्धती होती नांगराना जे आपण फोडत होतो तशी पद्धत ही आजची व्हायली या यंत्राचा उपयोग होऊ शकते आज.
अच्छा अच्छा, बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां,
हां दाजी, तुमचं काय म्हणणं आहे बोला.
बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
बैलाची बैलाची मेहनत वाचायली आणि माणसाचं बी मजुरी वाचायली आणि काम आपल्याला जसं पाहिजे तसं व्हायला शेतीचं.
अच्छा, म्हणजे तुम्ही या कामावर समजा खुश आहेत.
हा, शंभर टक्के.
ठीक आहे. सरपंच सांगा, तुमचं काय म्हणणं आहे?
व्यवस्थित व्हायला, व्यवस्थित.
बरं, ही अत्याधुनिक यंत्राला समजा तुमची पसंती आहे.
आहे आहे.
शेतकऱ्यांना समजा तिरीनं ऊस न फोडता यंत्रणा फोडायला पाहिजे, म्हणजे बगला वगैरे फुटल्याच्या नंतर आपला ऊस फुटे वगैरे चांगला आणि फायदा चांगला होणार.
हो हो, व्यवस्थित व्यवस्थित व्हायले, व्यवस्थित. हो हो.
दाजी, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर आहे, चांगलं आहे, एकदम चांगलं आहे.
बरं, अत्याधुनिक यंत्रणा कामं करायला पाहिजे.
हो हो
तर हे बघा शेतकरी बंधूंनो, आज या ठिकाणी आपल्या गावचे जे शेतकरी मंडळी आहेत ते पाच सात जण, तर यांचं या यंत्राला पसंती आहे आणि आपण या यंत्रानं ऊस फोडायला सुरुवात केला असल्यामुळं तर हे मधलं जे अंतर आहे ते आपलं अठरा इंचाचं ठेवलेलं आहे आणि अठरा इंचाच्या सव्वाच्या मध्ये आज आपण या ठिकाणी अशा प्रकारचा ऊस फोडणं चालू केलेलं आहे.
होय. वरी क्विंटल दोन क्विंटल गेलं तरी हातात खालीवरी कर. म्हणजे काय रान उतारात आहे, खोल जावा पाणी पाणी निघा. आणि याला याला एक करा, इकडं आहे का याच्यावरी काय करा, एक अं, खत पेरणीचं बसून घ्या एक, म्हणजे शेतकऱ्याचा दुहेरी फायदा होत आहे.
जर तुम्हाला अच्छा
हो हो.
ख खत पेरणीसाठी का
हा, खत पेरणीसाठी दोन पाईप बसून अं, त्याला जुगाड जुगाड खताचं करून घ्या, म्हणजे शेतकऱ्याचा अजून डबल फायदा होत आहे.
त्याला एक एक जुगाड समजा करायचं, खत टाकायची गरज नाही पडत.
हा, जवळ पडतंय ना आता खत टाकायची मेहनताना वाचते त्याचा.
ठीक आहे ठीक आहे.
हा?
तर हे या ठिकाणी शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की यावर आपण खताचं पण एक जुगाड केलं तर शेतकऱ्याची खटकण्याची परेशानी वाचेल. तर आपण यांच्या म्हणण्याला काम जुगाड करण्याचं नियोजन करू.
नाही नाही, एका कामात काम होत.
तर या ठिकाणी आपण आपल्या या यंत्रणा ऊस फोडायला सुरुवात केलेला आहे. जर शेतकरी बंधूंना जर ऊस फोडायचा असेल तर आपला संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी झिरो सहा सतरा. तर या आपल्या <clears throat> mobile नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऊस फोडण्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता.
खासच
तर आपलं <clears throat> आधुनिक शेती आधुनिक यंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत असल्यामुळं आपण आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ते लांबीचं पाहिजे.
ओके, धन्यवाद. राम राम.